नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे मार्तंड स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. आम्नाय भारभरणाय जलप्रदाय तोयापहाय करुणामृतसागराय नारायणाय विविधामरवंदिताय सूर्याय तीव्रकिरणाय नमो नमस्ते. आता अर्थ पाहू आपण. आम्नाय भारभरणाय, आम्नाय याचा अर्थ श्रुती, पुराण, वेद असा आम्नाय या शब्दाचा अर्थ आहे. आम्नाय भार भरणाय म्हणजे वेदांचा भार सहन करणारा. भार म्हणजे काय? वेदांनी खूप स्तुती केलेली आहे या सूर्याची, अग्नीची स्तुती केलेली आहे, सूर्यदेवतेची स्तुती वेदांनी खूप केलेली आहे. तर अशा प्रकारे वेदांनी स्तविलेला जलप्रदाय, सूर्य आपल्याला पाणी देतो, वर्षा होते, सूर्यामुळे पाऊस पडतो. आपल्या जलचक्र माहिती आहे काय असतं जलचक्रात ते. तोयापहाय, तोय म्हणजे पाणी, अपहाय म्हणजे ओढून देतो. पाणी ओढून देतो म्हणजे काय होतं? पाण्याची वाफ होते, पाणी नष्ट होऊन त्याची वाफ होते, म्हणून तोयापहाय. करुणामृत सागराय, करुणेचा सागर आहे, अमृताचा सागर आहे हा सूर्य. आणि शेवटी त्याला म्हटलं नारायणाय, सूर्यनारायण आपण म्हणतो तो नारायण आहे. विविधामरवंदिताय, अमर, विविधामरमध्ये विविध अमर वंदिताय. अमर म्हणजे काय? ज्यांना कधी मरण येत नाही, म्हणजे कोण? तर देव. ते देव आहेत, देवता आहेत, त्यांना कधीही मरण येत नाही. म्हणून विविध देवतांनी, अमर हे विविध प्रकारच्या देवतांनी ज्यांना वंदन केलं आहे असा सूर्य, तीव्र किरण असलेला सूर्य, त्या सूर्याय तीव्र किरणाय नमो नमस्ते. अशा सूर्याला वारंवार वारंवार आम्ही नमस्कार करतो. इति श्री मार्तंड स्तोत्रम संपूर्णम. अशा प्रकारे हे मार्तंड स्तोत्र इथे पूर्ण झालं. अतिशय आगळं वेगळं असं हे मार्तंड स्तोत्र आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न मी केला. माझ्या अल्पमतीप्रमाणे ह्या स्तोत्रातील शब्दांचा अर्थ द्यायचा, सांगायचा मी प्रयत्न केलेला आहे. यात जर काही त्रुटी असेल, काही उणीव असेल तर आपण सर्वांनी मोठ्या मनाने मला क्षमा करावी आणि या रथसप्तमीच्या दिवशी सूर्यनमस्कार घालावेत, दुसऱ्यांना सूर्यनमस्कार घालण्यासाठी उद्युक्त करावं, सूर्याची उपासना करावी, तेजस्वी व्हावं, तेजपुंज व्हावं आणि सर्व जगाला आपल्या उष्णतेने, आपल्या प्रकाशाने आरोग्य प्रदान करणाऱ्या या सूर्यनारायणाची कृपा सर्वांवर राहो अशी प्रार्थना करून मी या स्तोत्राला आज इथे पूर्णविराम देतो. धन्यवाद.